उजनी लाभक्षेत्रासाठी आनंदाची बातमी, उजनी मायनस पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आलेले आहे आणि आता उजनी प्लस कडे येणार याकडेच आपलं लक्ष लागलं आहे. काल सकाळची उजनीची स्थिती आणि आज सकाळी उजनीची स्थिती नेमकी काय आहे याच्या अपडेट मी आपल्याला देणार आहे. त्याचबरोबर daundचा विसर्ग वाढलाय का कमी झालाय हे सुद्धा सांगणार आहे. तर सात जून ते पंधरा जून या आठ दिवसाच्या दरम्यान उजनी धरणाचा पाणीसाठा हा दहा टक्क्यांनी वाढला आहे. उजनी धरण हे वजा एकोणसाठ टक्क्यापर्यंत गेलेलं होतं. आज सकाळी सहा वाजता उजनीचा पाणीसाठा हा वजा एकोणपन्नास पॉईंट ऐंशी टक्के इतका झाला आहे. त्यामुळे उजनी धरणात आठ दिवसात दहा टक्के इतका पाणीसाठा वाढला आहे. तर उजनी धरणामध्ये एकूण आठ दिवसामध्ये पाच पॉईंट पाच टीएमसी म्हणजेच जवळपास साडेपाच टीएमसी इतकं पाणी उजनी धरणामध्ये वाढलेलं आहे. सोलापूरला शहरासाठी पिण्यासाठी भीमा नदीमधून जे एका आवर्तनाला सोडण्यासाठी पाणी लागतं तेवढा पाणीसाठा या आठ दिवसात उजनी धरणामध्ये जमा झाला आहे. मात्र थोडीशी काळजी करणारी बातमी ही आहे की उजनी daundमधून येणारी आवक कमी झाली आहे. उजनी परिसरामध्ये काल दिवसभरामध्ये पाऊस नाही आणि त्यामुळे daundची आवक कमी झाली आहे. काल सकाळी चार हजार एकशे एक क्युसेकचा विसर्ग daundमधून उजनीत येत होता, तो आज सकाळी सहा वाजता तीन हजार तीनशे शहाण्णव क्युसेक्सने उजनी धरणामध्ये येतो आहे. तर काल दिवसभरामध्ये उजनीचा परिसर आहे, भिगवण, पळसदेव इथंही त्या पावसानं विश्रांती घेतलेली आहे. त्याचबरोबर घाटमाथ्यासह pune परिसरामध्ये सुद्धा काल दिवसभरामध्ये पावसानं विश्रांती घेतलेली आहे. अगदी भीमाशंकर, खिरेश्वर या घाटमाथ्यावरती सुद्धा किरकोळ स्वरूपाचा पाऊस नोंदला गेला आहे. खिरेश्वरला चार मिलीमीटर, भीमाशंकरला तीन मिलीमीटर, इतर मात्र pune परिसर असेल, पळसदेव असेल, भिगवण असेल या परिसरामध्ये पावसानं विश्रांती घेतली आहे. त्यामुळे उजनी त्या ठिकाणी आनंदाची बातमी देते आहे. दहा टक्के पाणी साठा वाढलेला आहे, वजा पन्नासच्या आतमध्ये उजनी आलेले आहे. आठ दिवसामध्ये उजनीमध्ये उजनी परिसरामध्ये झालेल्या पावसामुळे ही पाण्याची वाढ झालेली आहे. मात्र अजूनही घाटमाथ्यावरती दमदार पावसाची आपल्या सर्वांनाच अपेक्षा आहे, तो लवकर व्हावा आणि उजनीमध्ये बंड गार्डनकडून विसर्ग सुरू व्हावा, वरील धरणातून विसर्ग सुरू व्हावा आणि लवकरच उजनी मायनसचा विळखा तोडून प्लस कडे भरण्यास सुरुवात व्हावी हीच आपल्या सर्वांची अपेक्षा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.